नमस्कार यूट्यूब फॅमिली, सगळे कसे आहात? आशा करतो सगळे चांगले असतील. तर चला, आपण बनवणार आहोत रील्स आणि बघू अर्चना काय करते. अर्चना तयार झाली की नाही बघू. मी बाहेर गेलो होतो या साईडला, इकडे रोडला गेलो होतो. रोडला खूप बाहेर म्हणजे पब्लिक आहे, त्यासाठी आम्ही कॅन्सल केलं तिकडे व्हिडिओ काढायचा. तर बघू घरात अर्चना काय करते. चला, दाखवतो तुम्हाला. अरे, काय करते अर्चना? घरामध्ये अंधार आहे सर्व.
मी रील्स बनवायची तयारी.
हा. हे बघा, इकडं आहे अर्चना.
हाय फ्रेंड्स, बघा तर मी आज रेडी झालेली आहे, कारण आम्हाला रील्स बनवायचे. तिकडे बघा, इकडे रिंग लाईट ठेवलेली आहे.
चमचम चमचम करायला अर्चना. त्या रिंग लाईट मुळे चांगले दिसत काय चेहरे?
अहो, रिंग लाईट नाही, साडी बघा ना, मस्त घातलेली आहे.
असं आहे का? तर बघू शकता, ह्या साईडनं दाखवतोय बघा, ही इकडे अर्चना आहे. अर्चना तयार झाली आहे. अर्चना साडी काय कमेंट करून नक्की सांगा आणि
हा बघा माझी साडी. बहिणींनो, कमेंट मध्ये मला नक्की सांगा माझी साडी कशी आहे. तर आता आम्ही रील्स बनवायची तयारी करत आहोत.
आणि ही अशी रिंग लाईट आहे आमची, जी अर्चना व्हिडिओ बनवत आहे. अशी रिंग लाईट आहे. तिचे दोन तीन असे डिफरन्स कलर आहेत, तुम्हाला ते पण दाखवतो. आणि खरोखर खूप छान वाटतं याच्यासमोर व्हिडिओ बनवताना. लाईट वगैरे सगळं ऑफ आहे घरामध्ये, लाईट कुठलीच चालू नाही. बघा, हा एक कलर आहे, हा पण खूप छान दिसतोय. आणि एक हा वॉर्म कलर आहे. एक नॉर्मल वॉर्म, एक जास्त आहे आणि एक व्हाईट आहे, पूर्ण ब्लू व्हाईट. तर हा पूर्ण ब्लू व्हाईट आहे. तर बघू शकता, याचं असं दिसतंय. आणि लाईट आपला इकडं बंद आहे. लाईट पण आपल्याकडं खूप मोठा आहे, वरती लावलेला. तुम्हाला तो पण लावून दाखवतो. त्याचा खूप ब्राईटनेस जास्त आहे. तो खूप हेवी लाईट आहे. हॉटेलमध्ये, कॅन्टीनमध्ये असतात तसा लाईट आहे तो. मी तो आणलेला आहे. हे बघू शकता तुम्ही. लवकर लागत नाही तो, थोडा टाइम लागतो त्याला लागायला. आता लागेल बघा. हा बघा, आता कसं दिसतंय बघा, कमेंट करून सांगा. अर्चना, झालं तुझं?
हा, झालं.
नक्की?
हो.
तर चला, बनवतो आम्ही रील्स. रील्स आपल्या आवडतात का नाही कमेंट करून ते पण सांगा. आम्ही इथंच रील्स बनवतो. आणि हे आहेत आपले परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तथागत गौतम बुद्ध. ह्या फोटोपाशी आम्ही दोघं रील्स बनवत आहोत. इथं आम्ही अशी रिंग लाईट लावतो आणि इथं शॉर्ट व्हिडिओ बनवतो सगळ्या महापुरुषांचे यांचे. आणि इतर कुठले जर गाणे असतील आमचे हिंदी वगैरे, ते आम्ही आउटसाईडला बनवतो, है ना? तर चला मग बघू.
हो. तर आता आम्ही पटकन रील्स बनवतो आणि आमच्या रील्स कशा आहेत कमेंट मध्ये आम्हाला नक्कीच सांगा.
तर चला, बनवतो मग रील्स.
बाय.
व्हिडिओला सपोर्ट करा, शेअर करा, लाईक करा. भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये.